पाहताय मित्र, दुधाची काय क्षमता आहे तिची?
तिचे 10-10 एक टायमाला 20 लिटर देते.
20 लिटर देईल.
हा.
100% खात्री देत आहे.
हा, 100%.
फायनल काय होईल सांगा?
फायनल 2 म्हणते ना.
मागणी कशी झाली?
मागणी 170 180 पर्यंत गेली.
180 पर्यंत मागतात. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. 20 लिटरची दुधाची क्षमता आहे का?
2.30 सांगितले. 30 20 लिटर.
2,30,000. दुधाची काय क्षमता आहे तिची? एक टायमाला 10 लिटर देईल का?
हा.
पाहता मित्रांनो, ही मोठ्या मापाची म्हैस आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मामांना कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं काय सांगितलं मामा?
हिचं 1.30.
हा, 1,20,000. फायनल काय होईल?
ते 1.10 पर्यंत देऊन टाक.
दुधाची काय क्षमता आहे?
तिची 7-7 लिटर क्षमता आहे. 14 लिटर.
एक टायमाला 14 लिटर देईल काही. पाहता मित्रांनो, ही मोठ्या मापाची म्हैस आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. बारकीच काय सांगितले? हा,
बारकीचं 60,000 रुपये.
60,000 रुपये सांगितले.
2 महिने झाले गेलेली.
क्षमता काय राहील त्याची?
तिचे 4 4 4.
हा, पलीकडलीच काय सांगितले?
पलीकडल्याच 40 40.
40. पाहता मित्रांनो, किती दूध आहे तिला?
40-40 लिटर आहे.
ओके. किंमत सांगितली याची?
2,10,000 रुपये.
2,10,000.
10,000 रुपये सोड ना.
फायनल काय होईल?
व्यवहारला बसले थोडंफार अलीकडे पलीकडे होईल ना.
दुधाची काय क्षमता त्याची?
20 लिटरची.
20 लिटर दूध देते का?
प्युअर मुर्रा आहे.
मोजमाप करून देणार. वेली नाही ना अजून?
हा, नाही नाही, गाभण आहे.
गाभण आहे. पाहता मित्रांनो, अशा क्वालिटीची म्हैस आहे. जात पाहून घ्या. फायनल काय होईल?
फायनल 2 लाख रुपये होईल.
मागणी कशी झाली?
1.70 1.75 पर्यंत मागते.
1.75 पर्यंत मागतात का?
हा.
पाहताय मित्रांनो, म्हैस खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. ते 2 नंबरची काय सांगितलं तिचं?
तिचे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख सांगितली का?
हो.
क्षमता काय तिची?
तिची 15 लिटरची दूध क्षमता आहे.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची म्हैस तुम्हाला खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
एक अर्धा येत एक मागत आहे.
काय सांगितली किंमत?
85,000.
85,000. पहिलं रोज आहे ना?
हा, पहिले 70ला मागत.
मागणी कशी झाली? मागत आहेत का? मग काय अडचण आली?
कोणती कमी जास्त करून.
काय 2-4 हजार इकडे तिकडे करून येऊन टाकायचे मामा. काय झाले, लोकांकडे खायला कमी झाले, म्हशीचे दर वाढत चाललेत. आपल्याला वाटतं मस्त लाखाला जावा, पण नाही तशी परिस्थिती राहिली. नंबर सांगा.
95 79 95 83.
हा,
95 79 83 26 11.
काय सांगितलं सरपंच साहेब?
हिचे 1,80,000 रुपये.
फायनल काय होईल?
फायनल करू 5-10 हजार कमी होते.
किती दिवस बाकी आहेत?
येलेली आहे, 5-6 दिवस झाले येलेली.
वेलेली आहे का? दूध किती आहे सध्या?
दूध आहे 12 लिटर.
12 लिटर दूध आहे का?
हो.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट.
हा
12 लिटर दूध आहे दोन टायमाचे मिळून.
हो, 2 टाइमच मिळून.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मोठ्या मापाची म्हैस आहे, खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करू शकता. हे 2 नंबरचीच काय सांगितलं?
ते बाकड आहे 6 महिन्याची,
6 महिने. काय येईल किंमत?
तिचे 90,000 रुपये.
90,000 रुपयाला बाकडे. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं काय होईल फायनल?
हा, 1.70 होईल ते फायनल.
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
हा, मागणी झाली 55ची.
मागणी स्टार्ट. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय आहे आज आपल्याकडे?
हे मुरा जातीचे आहे, काही हरियाणा आहे, काही रोहतन आहे.
हा
अशा जातीच्या म्हशी पाडव्याच्या मुहूर्ताला आणल्या. गुढी पाडवा आहे ना रविवारचा, तो माल आणलेला आहे.
हा,
यांच्या किमती आहे काही 2 लाख, 2.20, 2.15 ह्या मापाचे आहे. 17, 16, 15 लिटरच्या बोलीतल्या म्हशी येते.
100% खात्री देत आहे.
एकदम खात्री, ओरिजिनल माल आहे, अडचण काही नाही.
नंबर सांगा, नंबर सांगा.
नंबर आपला 91 30 49 28 78.
सुरुवात काय आहे तुमच्याकडे मशीनची आज? दर दर
दर घ्यावा असं आहे, 1 लाखापासून 2.5 लाख 3 लाखापर्यंत मशीनच्या किमती.
आहेत का?
हो,
हा, हिचं काय सांगितलं?
इथे ना हिचे 1.90 सांगितलेले.
1.90, 10,000 कमी 2 लाख.
हा, आता 10,000 कमी 2 लाख. मग आता गिरायकाच्या घेण्यावर आहे.
दूध असं आहे का?
हा,
दुधाचं काय राहील तिचं?
हिची बोली आहे 14 लिटर दुधाची, एका टायमाला 7 लिटर.
मोजून द्या. आता वेलेल नाही ना?
अहो सगळ्या बोलीत असती, अंगपडी सडाची बोली, अंग काटा याची बोली असते आमच्याकडे. लबाडी धंदा खोटा धंदा इथं नाही. काही लोक दूध भरतात सडामध्ये, ते नाही.
हा, हिचं काय सांगितलं?
हिचे 1.70.
वेलेली आहे का?
हा, ताजी आलेली आहे, रात्री आलेली आहे,
पाहताय मित्रांनो, तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा.
व्यवस्थित आहे. म्हशीबद्दल काही अडचण नाही.
आणि मसांमध्ये काय फरक असतो?
मुरा म्हणजे प्युअर जात आले, हरियाणा मुरा.
हा
म्हैसान म्हणजे मुंबईतून ह्या भागात, पण हे म्हणजे हरियाणा, गुजरात, काठेवाड, पंजाब, सुरत त्या भागाला ते म्हशी असतात, खात्रीच्या म्हशी.
हा, आपल्या पण खात्रीच्या म्हशी.
हो,
त्या म्हशीत आणि आपल्या म्हशीत काय फरक राहतो? समोरची म्हैस कोणती?
शी हरियाणा जातीतली, हिची गॅरंटी अशी 8-9 महिने दूध देणार.
हा, आणि मसान जाते. आणि मसान म्हैस कोणती यातली
मसान जातीच्या काही म्हशी तिकडे पलेड्या कोपऱ्याला, गुजरात, मसान, जाफराच्या पण लाई जाती.
आहेत ना?
हा, कुंडल जाफर, काठेवाड जाफर, गिर जाफर.
शेंगामध्ये काय फरक असतो मुर्राच्या आणि मसानमध्ये?
जाग्यावर शिंग, कान बारीक, तोंड लांब, पाय चंबू सारखे, अंग अंगुठा लांब लचक, डिबरी नसती.
मसान तोंडाला आपली असते का?
हा, मसान तोंडाला आपली शिराणाने थोडी जाड डिबरी असते आणि हे कातीपुतीनं रेशमासारखा चमडा.
पाहताय काष्टी बाजारात अशा प्रकारचे जर म्हैस खरेदी करायचे असतील तुम्हाला तर लाखाच्या पुढे सध्याचे बाजार रेट आहेत. पाहताय पद्धतीचे जर म्हैस खरेदी करायचे असतील लाखाच्या पुढे रेट चालू आहे सध्या. काय किंमत आहे मालक एक नंबरच्या म्हशीची?
ते सांगा 2
2,20,000. हिच 1.70. हिच दुधाच काय राहील?
सगळ्यांची 10 बोली.
10 लिटरच्या बोली. हिच
तिचे पण 10ची बोली. आता सध्या 10 चालू आहे त्याला.
हा, वेरेली ना?
8 दिवस झाले.
वेरेली. हिची दुधाची गॅरंटी देत आहे, मोजमाप करून मिळेल. आणि हिचं
ही वेळ झाली.
किती दिवस बाकी आहेत? किंमत काय आहे त्याची?
2 दिवस.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे दर आहेत. सांगायला 2 लाख रुपये सांगतात. म्हणजे लाखाच्या पुढे कोणतीही म्हैस खरेदी केली तुम्ही आता लाखाच्या पुढे दर आहेत सध्या बाजारातील. अशा म्हैस खरेदी करायच्या असतील तर बाजारात येऊ शकता आणि खरेदी करू शकता. पाहता मालक, केवढ्याला घेतली ही?
हे 1,40,000.
1,40,000ला. तो येत असेल.
हा. हा, हे दुसरे दुसरं दुसरं हा, तेच दुसरंच आहे.
दुसरं नाही, तिसरं किंवा चौथं? दुसरंच आहे.
तिसरे.
काय होईल दुधाची क्षमता त्याची?
आता हे दिल ना 12 लिटर दूध.
देईल ना?
हा.
पाहता मित्रांनो, या काष्टी बाजार अशा प्रकारे भरलेला आहे आणि बाजारातील सध्याचे दर पाहताय.
काय करायचं?
दूध देणारे म्हैस खरेदी करायचे असेल तर 40,000 पासून 3 लाखापर्यंत सध्या बाजारातील दर आहे. बाजारातील दर हे खूप वाढलेले आहेत. तुम्हाला विक्री करायची असेल तर फायदा आहे, पण खरेदी करायची असेल तर रेट भरपूर आहे.
गेल्या बाजारात तेवढंच होतं.
पाहताय, अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजार खूप उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय. अशा पद्धतीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. बाजारात जनावर खूप कमी आहेत, म्हणजे म्हैस बाजारात म्हैस खूप कमी प्रमाणात आहेत आणि त्यामुळे बाजारात रेट खूप वाढलेले आहेत. 10 लिटरच्या पुढे दूध देणारे म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला साधारण 2 ते 2.25 लाख रुपये सांगतात. 10 लिटर पर्यंतची खरेदी करायची असेल 1.5 लाखाच्या पुढे सध्याचे दर आहे. मीडियम रेंज मधले खरेदी करायची असेल तर लाखाच्या आसपास आहे.